वारसदार आम्ही स्वतःला म्हणून घेतोय. त्याच राजांच्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज एक गोष्ट बोलावी लागेल. ज्या शिवरायांनी खऱ्या अर्थानं स्वराज्याचं लोककल्याणकारी स्वराज्याचं व्यसन केलं, त्याच राज्यामध्ये आज आमची तरुणाई, आमचे शिवमावळे भक्त मात्र चार व्यसनांमध्ये गुरफटून गेलेत. पहिलं म्हणजे प्रेमाचं व्यसन, दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन, तिसरं म्हणजे दारू अंमली पदार्थांचं व्यसन आणि चौथं म्हणजे राजकारणाचं व्यसन. या चार व्यसनांमध्ये माझ्या महाराष्ट्राची तरुणाई बर्बाद होतीये. शोकांतिका आहे. यातलं पहिलं व्यसन म्हणजे प्रेमाचं व्यसन. सध्या तरुणाई कोरोनाला घाबरत नाही. आमची पोरं रोज सांगतायत, कोरोना क्या बडी चीज है, इश्क ही मेरी जिंदगी है. प्रेम करू नये अशा वाईट विचारांचा माणूस मी मुळातच नाही, पण त्याला काहीतरी मर्यादा मात्र असायला हवी. नाही तर बापाच्याच पैशावर 5 रुपयाची बँटेकची चैन घ्यायची, अंगठी घ्यायची, ती मिनीला द्यायची आणि 4 दिवसांनी कलर गेल्यानंतर चव घालून घ्यायची. यात कुठला अर्थ आला आहे हे आजही आपल्याला कळणार नाही. शोकांतिका आहे. खऱ्या अर्थानं माझ्या राजानं केलेलं व्यसन आणि आताची आमची व्यसनं यामध्ये फार मोठा फरक आहे. अहो विचार करा, माझ्या राजाचं व्यसन काय होतं? लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करायचं आहे, रयतेसाठी खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि तो भगवा अबाधित ठेवायचा आहे. माझा राजा खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवर राजे अनेक झाले हो, पण या प्रत्येक राजामध्ये एक राजा असा झाला जो 33 कोटी देवांच्या सिंहासनामध्ये विराजमान झाला आणि त्या राजाचं नाव म्हणजे राजा शिव छत्रपती आहे. याचं कारण काय? कारण प्रत्येक राजा महाबलशाली होता, प्रत्येक राजा ताकद होती, शक्ती होती, बुद्धी होती, युक्ती होती, पण प्रत्येक राजापेक्षा एक गोष्ट माझ्या राजाकडे वेगळी होती आणि ती गोष्ट म्हणजे चरित्र आणि चारित्र्य होतं. खऱ्या अर्थानं माझ्या राजाचं चारित्र्य असं होतं ज्या चारित्र्याच्या बळावर 33 कोटी देवतांमध्ये माझा राजा विराजमान झाला. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. नेमकं असं माझ्या राजानं काय केलं? आज तुम्ही कोणतंही वृत्तपत्र उघडा, प्रत्येक वृत्तपत्राच्या पानावरती अत्याचार, स्वैराचार आणि बलात्काराच्या बातम्या सोडून कुठली दुसरी बातमी येतच नाही. मग जरा करोडोने शिवभक्त महाराष्ट्राच्या मातीत आहे तरी का होतात आमच्या बहिणींवरती अन्याय, अत्याचार, स्वैराचार आणि बलात्कार? का तरी हा प्रश्न आमच्या मनाशी पडायला हवा. अरे खऱ्या अर्थानं राजे ज्यावेळेस राजांचं वय होतं अवघ्या 17 वर्षांचं, याच काळात रावजी कोंडेच्या मुलीच्या अब्रू घाला घालणाऱ्या पाटलाचे हातपाय माझ्या राजानं कलाम केले. आणि ज्यावेळी कल्याणची लूट झाली, त्या कल्याणच्या लुटीच्या वेळेस खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर आबाजी सोनदेवाला निर्णय झाला. राजांनी सांगितलं, आबाजी पुन्हा स्वराज्य उभं करायचं असेल तर कल्याण हा काबीज व्हायला हवं. आणि आबाजीनं सांगितलं, राज काळजी नसावीची, उद्या सकाळी कल्याण तुमच्या हातात. आणि पाहता पाहता आपल्या निवडक मावळ्यानिशी आबाजी निघाला. सह्याद्रीच्या घोड्यांना बेलगाम टापा पाहता पाहता सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये भेदून माघारी परतत होत्या. आबाजी कल्याणपर्यंत पोहोचला. आपल्या मावळ्यांना इशारा झाली, पहाटेपर्यंत कल्याण धुतलं आणि जसं कल्याण धुवून झालं त्याच वेळी त्याची नजर मात्र कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेवर गेली आणि तिला लावण्यखनी रूप पाहिलं. आणि आबाजीच्या मनात विचार आला, एवढं लावण्यखनी रूप आजपर्यंत कधी दृष्टीस पडलं नाही, ही जर माझ्या राजाची दासी असेल तर.
आणि मावळ्यांना इशारत झाली. मावळ्याने आबाजी खऱ्या अर्थानं कल्याणच्या सुभेदारची सून जेरबंद केली आणि दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे आबाजींना राजांसमोर ती नजराणा म्हणून पेश केली. राजे सिंहासनावर स्वार होते आणि ज्यावेळी आबाजींना खऱ्या अर्थानं मागून आलेली पालखी उघडली आणि कल्याणच्या सुभेदारची सून बाहेर पडली, त्यावेळी माझ्या राजाचे डोळे ज्या आबाजीकडे खऱ्या अर्थानं निष्ठेनं पाहत होते ते डोळे लालबुंद झाले. माझ्या राजाची नजर त्या कल्याणच्या सुभेदारच्या सुनेच्या पायावर गेली आणि राजे उत्तरले, अहो खऱ्या अर्थानं अशीच आमुची माता आहे, सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. खऱ्या अर्थानं आबाजीकडे नजर गेली आणि आबाजीला उत्तरले, आबाजी या उपर जर अशी गुस्ताखी झाली तर मृत्यूदंडास पात्र आला आबाजी. आणि पुन्हा आबाजीकडे सांगितलं, आबाजी आमच्या बहिणीला साडी चोळी द्या आणि पुन्हा कल्याणला माघारी पाठवा. आणि ज्यावेळी ही कल्याणच्या सुभेदाराची सून माघारी गेली ना, आजही डेक्कन विद्यापीठामध्ये जे हस्तलिखित सापडतात त्यामध्ये असा उल्लेख येतो की हीच कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा माघारी गेली, तिच्या नवऱ्यानं तिला विचारलं होतं, अरे तुला तर ते दख्खनच्या शिवा नावाच्या काफिरानं पळवलं होतं, बोल तुझ्यावर अन्याय अत्याचार झाले नाहीत का? तिने दिलेलं उत्तर कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. तिने दिलेलं उत्तर होतं, कौन कहता है, कौन कहता है मुझे भगाया गया, कौन कहता है मुझे चुराया गया, मैं तो मेरे मायके मेरे भाई के पास गई थी, फक्र होता है मुझे मेरे साथ ये हादसा हुआ, इसीलिए तो मुझे शिवा जैसे भाई मिला, शिवा जैसे भाई मिला. खऱ्या अर्थानं माझ्या राजाची कीर्ती ती काय आहे? अरे खरे प्रत्येक परस्त्रीमध्ये माता पाहिली म्हणून तर माझा राजा प्रत्येक मातेच्याही अंतकरणामध्ये खऱ्या अर्थानं देवाचं स्थान निर्माण करून गेला. आणि आज महाराष्ट्रातल्या नाही तर जगातल्या प्रत्येक मातेला वाटतं माझ्याही पोटी उद्याचा शिवराय जन्माला यावा. पण आज जर विचार केला, माझ्या राजानं स्वराज्य उभं केलं, माझ्या राजानं स्वराज्य खऱ्या अर्थानं घडवलं, पण हे स्वराज्य ज्या बळावरती घडवलं ती प्रेरणा होती ती माँसाहेब जिजाऊंची. माँसाहेब जिजाऊंच्या प्रेरणेच्या बळावरती जर स्वराज्य उभं राहिलं, कारण माँसाहेबांनी शिवाईसमोर सांगितलं होतं, शिवाईसमोर वचन घेतलं होतं, माझ्या खऱ्या अर्थानं स्वराज्य घडलं पाहिजे, स्वराज्य उभं राहिलं पाहिजे. आणि माझ्या राजानं आपल्या आईसाठी ते घडवलं. पण त्याच आईला शिवजयंतीच्या निमित्तानं सगळ्या शिवमावळ्यांना एकच विनंती करतो, जर खरे जिजाऊंनी घडवलेला शुभांचा सोहळा आम्ही साजरा करतो, पण तोच शुभांचा सोहळा जर साजरा करत असताना आमच्या आईवडिलांना जर आम्ही दुत्कारत असू, आईवडिलांना भगवंताचं स्वरूप मानत नसू, तर खऱ्या अर्थानं शिवरायांचे विचार आमच्या अंतःकरणात रुजलेच नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खऱ्या अर्थानं माझ्या राजानं जे विचार निर्माण केले, ज्या विचारांचा खऱ्या अर्थानं मांदियाळी उभी केली, त्या विचारांमध्ये जर आम्ही बारकाईनं पाहिलं तर माझ्या राजाने आपल्या माता पित्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं उभं आयुष्य झिजवलं. आणि त्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रात काल 16 वृद्धाश्रमांची नव्यानं उद्घाटन झाली. मग आम्ही शिवजयंतीच्या निमित्तानं शिवविचार कोणते अंतकरणात रुजवलेत, सगळ्यात मोठा प्रश्न आहे, लक्षात घ्या. म्हणून सगळ्या मावळ्यांना जाताना एक गोष्ट महत्त्वाची सांगून जातो. या जगाच्या पाठीवरती शिवरायांची जयंती साजरी करताना ते शिवराय आपल्या घरी 365 दिवस राहावेत असं वाटत असेल तर आपल्या घरातल्या जिजाऊला पहिल्यांदा खऱ्या अर्थानं मंदिरातल्या देवाऱ्यात नेऊन बसवा, म्हणजे आपल्या आईला देवाऱ्यात बसवा. खऱ्या अर्थानं ती आपली देवता आहे. कारण या जगाच्या पाठीवर आपल्या आईनं आपल्यावर जे उपकार केलेत ना, भगवान परमात्मा ही ते करू शकत नाही. म्हणून तर संतांनी भगवंतापेक्षा श्रेष्ठ आणि भगवंतानं स्वतःपेक्षा श्रेष्ठ दर्जा आपल्या आईला दिलाय. मग प्रश्न असा निर्माण होतो, भगवंतापेक्षाही जर आपल्या घरातली जिजाऊ श्रेष्ठ असेल तर याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. आपल्या आईनं आपल्यावर जे 5 उपकार केलेत या जगात ते भगवान परमात्माही करू शकत नाही. म्हणून तर खऱ्या अर्थानं भगवंतानंही स्वतःपेक्षा श्रेष्ठ दर्जा आपल्या आईला दिलाय. मग आपल्या आईनं आपल्यावर असे कोणते उपकार केलेत? आईनं केलेला पहिला उपकार, आज जर साळुंब्रे हे गाव पाहिलं तर खऱ्या अर्थानं गेल्या 20-25 वर्षापासून वेगानं विकसित होत आहे. आज मला वाटतं जवळजवळ 20% लोक सालुंब्रेमध्ये बाहेरचे आलेली आहे, वास्तव्याला आहेत. अशीच एक बाहेरची व्यक्ती साळुंब्रेमध्ये आली. पाहता पाहता त्याला चांगलं काम मिळालं होतं, पण 2 दिवस तो अहोरात्र फिरत राहिला, पण त्याला भाड्यानं राहिला घर मात्र कुठंच मिळालं नाही. शेवटी कोणीतरी त्याला सांगितलं, इथून बाबांच्या मंदिराच्या पुढे गेलात ना तर साळुंब्रे गाव आहे, तिथं अशी अशी एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीकडे एक खोली भाड्यानं द्यायला आहे, तुम्ही जाऊन चौकशी करून या. दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती साळुंब्रेमध्ये आला, तुमच्या घराच्या जवळ उभा टाकला, तुमच्या घराचा दरवाजा बंद होता, त्यानं बेल वाजवली, तुम्ही दरवाजा उघडला आणि त्यानं हात जोडून सांगितलं, दादा मला इथं चांगलं काम मिळालं हो, मला इथं चांगली नोकरी मिळाली हो, पण 2 दिवस झाले मी अनवाणी पायानं अहोरात्र फिरतोय, पण भाड्यानं राहिला मला घर कुठंच मिळत नाही. तुमच्याकडे एक खोली भाड्यानं द्यायला एवढं कळालं, तुमची खोली मला भाड्यानं देता का? तुम्ही त्याला कॉलर ताट करून सांगितलं, दादा 50,000 रुपये डिपॉझिट आणि 4,000 रुपये महिन्याचं भाडं देत असाल तर माझी खोली मी तुम्हाला भाड्यानं देतो, अन्यथा देणार नाही. तुम्ही त्याने सांगितलं 50,000 डिपॉझिट देतो, 4,000 महिन्याचं भाडं देतो, पण माझी विनंती आहे मला तुमची खोली भाड्यानं द्या. दुसऱ्या दिवशी तो घर सामान घेऊन आला, 40,000 डिपॉझिट त्यानं तुमच्या हातात दिलं आणि दुसऱ्या दिवसापासून खऱ्या अर्थानं 12 महिने तो महिन्याच्या दर 30 तारखेला 4,000 रुपये न चुकता भाडं देत राहिला. एक वर्ष तो तुमच्या घरात राहिला आणि एक वर्षानंतर त्यानं इथूनच पुढे हायवेच्या बाजूला 10 गुंठे जागा घेतली आणि स्वतःचं छोटंसं घर बांधून आनंदानं राहू लागला. पण लक्षात ठेवा, तुमच्या गावातला म्हणजे सालुंब्रेतला कोणताही व्यक्ती त्याला मरेपर्यंत जरी भेटला, भेटल्यानंतर त्याचं पहिलं वाक्य एकच असतं, दादा मी इथं आलो ना, मला पाऊल ठेवायला सुद्धा जागा नव्हती हो, पण तुमच्या सालुंब्र्यामधला तो तो देवमाणूस होता, त्यानं मला इथं पहिल्यांदा पाऊल ठेवायला जागा दिली, त्यानं मला राहायला जागा दिली हो. विचार करा, ज्याच्याकडून तुम्ही 40 ते 50 हजार डिपॉझिट घेतलं, ज्याच्याकडून तुम्ही दर महिन्याच्या 30 तारखेला न चुकता 5,000 भाडं घेतलं, एकच वर्ष तुमच्या घरात तो राहिला तरी तो मरेपर्यंत तुम्हाला देव म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता तुम्हाला आणि मला पहिल्यांदा तिच्या गर्भात पाऊल ठेवायला जागा दिली, म्हणून तर आज आपण हे सबंध जग पाहू शकलो. त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेला पहिला उपकार म्हणजे या सृष्टीवर येत असताना तिनं कोणतंही डिपॉझिट, कोणतंही भाडं न घेता तुम्हाला आणि मला अनंत काळा सोसून तिच्या गर्भात पाऊल ठेवायला जागा दिली, म्हणून तर आज आपण हे जग पाहू शकलो. आईनं केलेला पहिला उपकार आहे. आईनं केलेलं दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनाला 3 जन्म असतात. पहिली ती जन्माला आली, दुसरा तिचा विवाह झाला आणि तिसरी ती बाळंत झाली.
मराठी व्याकरणाचे दोन उपप्रकार, एक म्हणजे आभाळ विश्वकोश आणि दुसरं म्हणजे रत्नमाला विश्वकोश. तुम्ही कुठूनही विग्रह करा, बाळंत या शब्दाचा अर्थ होतो बाळ होताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो, ही प्रक्रिया म्हणजे खऱ्या अर्थानं बाळंत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली, बाळाचे पाय फिरले, गळ्याभोवती नाळ आवळला गेला आणि आईच्या गर्भातलं पाणी कमी झालं. डॉक्टरांनी विचार केला, एक तर आपण आईला जगू शकतो, नाही तर बाळाला जगू शकतो. नवऱ्याला विचारलं काय केलं पाहिजे, त्याने सांगितलं माझी बायको जगली पाहिजे. सासुससऱ्यांना विचारलं काय केलं पाहिजे, त्यांनी सांगितलं आमची सुनबाई जगली पाहिजे. तोपर्यंत मुलीचे जन्म देणारे माता पिताही हॉस्पिटलमध्ये आले होते. डॉक्टरांनी त्यांनाही विचारलं काय केलं पाहिजे, त्यांनी सांगितलं आमची मुलगी जगली पाहिजे. पण लक्षात ठेवा, मुलीचे डॉक्टर येईपर्यंत, मुलीचे इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ती माऊली वेदनेनं बेशुद्ध होईपर्यंत डॉक्टरांना मात्र एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काहीही होऊ द्या बरं, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते, एक आईच करू शकते. या पुढे जाऊन सांगतो, बाळ जन्माला येईपर्यंत 9 महिने 9 दिवसांचा काळ जातो. या 9 महिने 9 दिवसांच्या काळामध्ये 7व्या महिन्याच्या अगोदर तुम्ही रोज जरी सोनोग्राफी केली तरी बाळाच्या हृदयाचे ठोके हे 7व्या महिन्याच्या अगोदरच्या कोणत्याही सोनोग्राफीत मोजता येत नाहीत. बाळाच्या हृदयाचे ठोके हे 7व्या महिन्याच्या सोनोग्राफीतच मोजले जातात. आणि त्यानंतर डॉक्टर असं सांगतात, काळजी करायचं कुठलंही कारण नाही, बाळाच्या हृदयाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. आता थोडा मेडिकल सायन्सचा आपण अभ्यास करू. मेडिकल सायन्स असं सांगतं की तुम्ही मी जो श्वास घेतो हा घेतलेला श्वास आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचतो, त्यानंतर हृदयात त्याचं पंपिंग होतं आणि मग हृदयाचा ठोका पडतो. मग जर श्वास घेतल्याशिवाय हृदयाचा ठोका पडू शकत नाही तर प्रश्न असा निर्माण होतो, बाळ ताईच्या गर्भात आहे, मग बाळ श्वास घेतं कसं? उद्या जाऊन तुम्ही MD डॉक्टरांना विचारा, डॉक्टर सांगतील बाळ कुठलाही श्वास घेत नाही. आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास 9 महिने 9 दिवस ती आपल्या बाळाला अर्पण करत असते. आणि पुरुष मंडळी, मला तुम्हाला यासाठी हे सांगायचं आहे, तोच अर्धा श्वास जर तुमच्यावर आणि माझ्यावर घेण्याची वेळ आली तर पुढच्या 13 तासाच्या आत आपल्याला व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वासात जोडावा लागतो. ती माऊली मात्र 9 महिने 9 दिवस आपला अर्धा श्वास आपल्या बाळाला अर्पण करत असते. याही पुढे जाऊन सांगतो, महिला मंडळ, बाळ जन्माला आलं की बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? बरोबर. आणि जर बाळ नाहीच रडलं तर डॉक्टर चिमटा काढून का होईना ते बाळ रडवतात, पण जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आईशी असणारा बाळाचा नाळ कापता येत नाही. आणि बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, बाळ कितीही सुदृढ असू द्या, पण बाळ रडण्याच्या अगोदर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला, पुढच्या 2 मिनिटात बाळ गतप्राण होतं, जागेवर मरतं, म्हणजे प्राण सोडतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या डाव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे चालू असतं आणि उजव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे पूर्ण कोरकट्ट असतं. बाळ ज्यावेळी जन्माला येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, त्यावेळी ते पहिला श्वास घेतं आणि घेतलेला पहिला श्वास त्याच्या उजव्या फुफ्फुसापर्यंत पोचला जातो आणि तदनंतर डॉक्टर त्याला पालथा आपल्या हातावर घेऊन दोन्ही फुफ्फुसं सुरू झाल्याची खात्री करतात आणि तदनंतरच आईशी असणारा बाळाचा नाळ कापतात आणि मग बाळाला जीवदान मिळतं. हे आईनं केलेलं दुसरं दान प्राणदान आहे. आईनं केलेलं तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. एखादा म्हणेल रक्तदान काय मोठी गोष्ट आहे, 2,000 ते 2,500 रुपयाला रक्ताची बाटली मिळते. पण लक्षात ठेवा, तुम्ही कोणालाही रक्तदान करा, पण ज्याला रक्तदान करून जर जगवायचं असेल पहिल्यांदा त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच व्हावा लागतो. आज विज्ञानाने एवढी प्रगती केली, पण विज्ञानाला एक शोध आजही लावता आला नाही. आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या, तरी आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं कसं? विज्ञानाला न उलगडलेलं कोड आहे. तुम्ही कोणालाही रक्तदान करा, पण रक्तदान जर ज्याला करून जगवायचंच असेल त्याच्या शरीरात एक तरी अगोदरचा रक्ताचा थेंब असावा लागतो. पण तुमच्या माझ्या शरीरातला पहिला रक्ताचा थेंब आपल्या आईने निर्माण केला आहे. या आईनं केलेलं तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. आईनं केलेलं चौथं दान म्हणजे अस्थिदान. दोन भावांमध्ये जमिनीवरून वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. दोन मित्रांमध्ये कॉलेजमध्ये वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. पण ज्या हाडांच्या बळावर आम्ही बोलतोय ना, ही तुमच्या माझ्या शरीरातली हाडं आपल्या आईनं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरात निर्माण केली. आईनं फक्त हाडं नाही दिली हो, ती मजबूत होण्यासाठी तिनं दुधावाटे कॅल्शियमसुद्धा दिलं. अहो विचार करा, आम्ही 80 वर्षाचे झालो तरी केस सुंदर दिसावे म्हणून केस काळे करण्यासाठी डाय वापरतो. महिला मंडळ आम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत हिशोब काढला तर चेहरा सुंदर दिसावा म्हणून 2 टन पावडर चेहऱ्यावर लावतो. पण शेवटचा दिवस येतो, अग्निडाग दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी स्मशानभूमीत जेव्हा आम्ही अस्थी आणायला जातो त्यावेळी काळे केलेले केस राहत नाहीत, सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात त्या फक्त अस्थी म्हणजे हाडं, कारण ते आमच्या आईनं आम्हाला दिलीत. लोखंड मातीत टाकावं, 2 वर्षात गंजून त्याची माती होते. पण आजही लाखो नाही तर करोडो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष उत्खनन करताना आजही जसेच्या तसे सापडतात, कारण ही माती सुद्धा मातेनं दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही. मातृत्वाचा चौथा उपकार आहे. आणि आईनं केलेलं शेवटचं पाचवं दान. पण हे दान सांगण्यापूर्वी मला व्यासपीठाची मर्यादा माहीत आहे, पण माझ्या विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून बसलेल्या प्रत्येक आईच्या चरणावरती मुलगा या नात्याने दंडवत अर्पित करतो आणि माझ्या विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून पाचवं दान मांडतो. आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिने जन्मदात्या बापासमोर कधी उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिने सख्या भावासमोर कधी उघडी होऊ दिली नाही. पण लेकराला भूक लागली, आई काळ पाहत नाही, आई वेळ पाहत नाही, आई जागा पाहत नाही, पहिल्यांदा पाहणं आपल्या लेकराच्या तोंडात देते, कारण त्या लेकराची भूक सुद्धा त्या माऊलीसाठी सर्वस्व असतं. खऱ्या अर्थानं हे आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. साक्षात भगवान परमात्मा ही करू शकत नाही असे 5 उपकार आपल्या आईनं आपल्यावर केलेत. म्हणून आईचं स्वप्न पूर्ण करणं हे प्रत्येक मुलीचं आद्य कर्तव्य आहे. आणि ज्या बापानं फाटकी बनियान वापरून तुम्हाला मला घडवलं त्या बापाची सन्मानानं उभी असणारी मान कधी खाली होऊ नये, एवढंच खऱ्या अर्थानं प्रत्येक इथे बसलेल्या तरुणानं जरी स्वतःच्या जीवनाशी शपथ घेतली तरी शिवजयंतीचा खरा हेतू आज सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. खऱ्या अर्थानं राजांचा इतिहास हा शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. माझ्या राजानं तर इतिहास घडवला, पण माझ्या राजानं खऱ्या अर्थानं आपल्या लेकरालाही असं घडवलं, ज्या लेकरानं 40 दिवस अनन्वित अत्याचार सहन तरी ते लेकरू झुकलं नाही, वाकलं नाही, नमलं नाही. शेवटी औरंगजेब सुद्धा आपल्या हस्तलिखितांमध्ये उल्लेख करून गेला, अरे सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, मगर नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, मगर नहीं झुकाई उसने गर्दन हमारे सामने. अरे सचमुच छावा है छावा शेर का. अरे याच औरंगजेबानं माझ्या शंभू राजेला अनेक वेळा सांगितलं, आजा हमारे पास, सबसे बडे दिल्ली की जागीर देंगे तुझे. तरीच माझा शंभूराजे सांगत राहिला, अरे माझा श्वास म्हणजे माझा भगवा आहे. तो तोच भगवा जो प्रभू रामचंद्रांनी त्रेतायुगात आपल्या खांद्यावर पेलला आहे, तो तोच भगवा जो धर्मरक्षणासाठी भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रात आपल्या खांद्यावर घेतला आहे, तो तोच भगवा जो ज्ञानोबा तुकोबांनी आपल्या खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाच्या रूपाने अध्यात्माचा विचार सोहळा तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवला आहे, तो तोच भगवा जो शिवशंभूंनी खांद्यावर घेऊन लोककल्याणकारी स्वराज्याचा वसा जोपला आहे आणि तोच भगवा खऱ्या अर्थानं खांद्यावर घेऊन विधाते दादाने आपला महारुद्र ग्रुप खऱ्या अर्थानं शिवजयंतीचा जागर करतो आहे. एकदा आपल्या सर्वांसाठी जोरदार करून टाळ्यांची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय.